सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
निधी उपलब्ध असून कोट्यवधी रुपये खर्च करून देखील सावेडी नाट्यगृह उभारणीचं काम गेली अनेक वर्षांपासून कधी सुरू होतं तर ते कधी लगेचच बंद पडतं. तब्बल एक दशकापासून हे काम रखडलंय. याबाबत शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसनं प्रत्यक्ष इन कॅमेरा पाहणी करत सोशल मीडियातून लाईव्ह पोलखोल केली आहे आणि यातून अत्यंत खळबळजनक प्रकार समोर आलाय. विविध ब्रँडच्या दारू, बियर, सोडा वॉटरच्या बाटल्या, सिगरेटची पाकिटं, माव्याच्या पुड्या यांचा अक्षरशः खच त्या ठिकाणी पाहायला मिळाला. हा तळीरामांचा अड्डा बनलाय. काळे यांनी या धक्कादायक प्रकाराची लाईव्ह पोलखोल केल्यानंतर एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना पाहायला मिळतीये.
जुन्या विश्वासाच्या पोलखोलचा आज हा शहर काँग्रेसचा दुसरा दिवस आहे. लक्षात घ्या की आता आम्ही आहोत नगर शहरातलं बहुचर्चित असं गेल्या अनेक वर्षांपासून नव्हे तर एका जवळपास तब्बल दशकापासून रखडलेल्या प्रस्तावित सावेडीच्या नाट्यगृहाच्या पडक्या सांगाड्याच्या वास्तूच्या ठिकाणी आहोत. आणि खूप दुर्दैव आहे की तुम्ही जर थोडंसं माझ्या मागे पाहिलं तिथून तुम्हाला दिसेल की सदैव प्राधान्य विकास कामांना, विश्वास जुना आम्हीच पुन्हा, असं मागे इथं समोर पोस्टर, त्या पोस्टरमधनं इथं त्यांना हे दिसतंय की नाही का त्यांनी डोळ्यावरती जी पट्टी बांधलेली आहे आणि जे सोंग घेतलेलं आहे ते सोंग सगळ्या नगरकरांसमोर या काँग्रेसच्या पोलखोल अभियानाच्या माध्यमातून समोर येत आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की नगर शहराला नाट्य चळवळीचा, सांगीतिक चळवळीचा, सांस्कृतिक चळवळीचा, साहित्यिक चळवळीचा प्रचंड मोठा वारसा या ठिकाणी आहे. तुम्हाला मी अगदी काही प्राथमिक स्वरूपात नावं सांगेन की शाहू मोडक असतील, मधुकर तोरडमल असतील, आपल्या अगदी सदाशिव अमरापूरकर असतील, आत्ताच्या काळातच सांगतो थोडंसं अलीकडचं, या ठिकाणी मिलिंद शिंदे असतील, सांगिक सांगीतिक क्षेत्रात मोठं नाव कमावलेले आपले या ठिकाणचे गायक गायिका जे आहेत आपल्या अंगद गायकवाड जे असतील, त्यानंतर अंजली नंदिनी गायकवाड असेल, बोक्या सातबंडे राज्यातलं सध्यातलं खूप चर्चेत असणारं एक बालरंगभूमीवरचं सुप्रसिद्ध नाटक आहे, प्रसाद बेडेकरांचे चिरंजीव, त्यात उत्तम अभिनय करतात. म्हणजे व्यावसायिक रंगभूमी, बालरंगभूमी अशी मोठी परंपरा, सांगीतिक परंपरा या शहराला आहे. आणि तब्बल मागच्या एक दशकापासून या शहरातले नाट्य कलावंत, सांगीतिक कलावंत, साहित्यिक आणि तमाम नाट्य रसिक, हे सांस्कृतिक रसिक नगरकर जे सर्वसामान्य नगरकर यांची सांस्कृतिक भूक भागवण्याचं काम त्या ठिकाणी ज्या महानगरपालिकेच्या नाट्यगृहाने करायला पाहिजे ते मात्र या ठिकाणी होताना दिसत नाही आहे.
आज या शहरामध्ये आम्ही ज्याला नाट्यगृहाची या ठिकाणी पाहणी केली तर दुर्दैव आहे की तुम्हाला दाखवतो मी, हे इथं जे आहेत ना त्या काही बॉटल ज्या आहेत देर तिकडच्या तिकडच्या त्या खालच्या, हे बघा, तुम्हाला आश्चर्य वाटू देऊ नका, एक एक एकशे बडकर एक ब्रँड या ठिकाणी आहेत. हा हा मॅकडॉलचा ब्रँड आहे, त्यानंतर कार्ल्सबर्गचा या ठिकाणी बियरचा ब्रँड आहे. मला सुद्धा हे नावं माहीत नाहीत. मॅकडॉल्सचा या ठिकाणी ब्रँड आहे. हा कुठला रे? हा रॉयल स्टॅगचा ब्रँड आहे. हे काय आहे? हे तर काय आता कुठलं हे मॅजिक मोमेंट्स, म्हणजे कुठल्या मॅजिक मोमेंट्स आहेत माहीत नाही. म्हणजे इथं दारुड्यांचा अड्डा अड्डा भरतो, इथं दारुड्यांची आणि पत्ते खेळणाऱ्यांची मैफिल या ठिकाणी भेट भरते. इथं सुद्धा खाली ह्या बऱ्याचशा बाटल्यांचा खच या ठिकाणी सगळा पडलेला आहे. म्हणजे नाट्यगृहाच्या वास्तूमध्ये आलोय की दारुड्यांच्या मैफिलीत आलोय असा या ठिकाणी प्रश्न पडावा. तर इथं चकण्याची सुद्धा सोय आहे, ही सगळी सोय या ठिकाणी आहे. पण या सगळ्याचा तीव्र संताप या ठिकाणी येतोय. म्हणजे ही जी गोष्ट आहे ही गोष्ट काही म्हणजे फार गर्वानं सांगावी किंवा फार त्याचा अभिमान बाळगावा अशी गोष्ट नाही, लाजीरवाणी गोष्ट आहे. या नाट्यगृहाच्या कामाला सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे मला आठवतं त्याप्रमाणे दोन हजार अकराच्या आसपास दोन एक कोटी रुपयांचा निधी त्याला आला होता. त्याच्यानंतर आता दोन हजार वीसमध्ये महाविकास आघाडीचं जे आमचं राज्यातलं सरकार आहे, आमच्या राज्यातल्या महाविकास आघाडीच्या सरकारनं त्या ठिकाणी पाच कोटी रुपये दिले. जवळपास अकरा कोटी रुपये लागतील अशी साधारणतः अपेक्षा आहे. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये जर त्या ठिकाणी पाहिलं तर या सगळ्या कामामध्ये हे काम पूर्ण करण्यासंदर्भामध्ये त्या ठिकाणी अनेक स्टंट केले गेले. इथं सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं आंदोलन केली गेली. म्हणजे एक दोन हजार तेवीस एक फेब्रुवारीचं राष्ट्रवादीचं आंदोलन आहे की ज्या आंदोलनात त्यांनी म्हटलं की आठ दिवसात हे काम पूर्ण करा, नाही तर आम्ही त्या ठिकाणी उपोषण करू, तीव्र आंदोलन करू. आता ही दोन हजार तेवीसची गोष्ट आहे, एक वर्ष आहे तर जवळपास दीड दोन वर्ष आता या गोष्टी होत आले, मात्र नाट्यगृहाचं काम पूर्ण झालेलं नाही. या ठिकाणी स्वतः शहराच्या आमदारांनी की ज्यांनी सांगितले की विश्वास जुना आम्हीच पुन्हा, तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन नाट्य कलावंतांच्या बरोबर पाहणी वगैरे केली, नाटक सगळं केलं. पण नाटक कलावंतांनी नाटक करायचं राहिलं बाजूला, त्या ठिकाणी शहराचे लोकप्रतिनिधीच एक नाटक करतायत, हे दुर्दैव त्या ठिकाणी आहे. एक गोष्ट जुनी आहे की सन दोन हजार बारामध्ये त्या ठिकाणी नाट्य परिषदेच्या नगर शाखेच्या वतीनं तत्कालीन आयुक्तांच्याकडे त्या ठिकाणी लेखी पत्रव्यवहार केला गेला. त्यांनी आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं आणि मा काही मागण्या त्यांनी केल्या होत्या की या शहरामध्ये मध्यवर्ती शहरामध्ये सर्जेपुराचा जो भाग आहे त्या ठिकाणी असणारं जे रंगभवन आहे ते रंगभवन उभं करा.
रंगभवनचं तुम्ही वाड्या पार्क होऊ देऊ नका, म्हणजे काय की ते सुरू केलं आणि रखडलं. पूर्वीसुद्धा आता ज्या सावेडीच्या नाट्यगृहाच्या इथल्या पडक्या वास्तूत आपण उभे आहोत या ठिकाणी सावेडी क्रीडा संकुल होता, एक प्रकारे ओपन थिएटर म्हणून त्याचा उपयोग केला जायचा, मात्र ते पाडलं गेलं आणि ते पाडून आज या ठिकाणी हा सांगाडा सगळा असा मागच्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी नाट्यकलावंतांची कला आणि संगीत सादर करणाऱ्यांचे सूर ऐकण्यासाठी या ठिकाणी याच्या भिंती अजून उभ्या राहून त्याची वाट बघतायत, नगरकर वाट बघतायत.
राज्य नाट्य स्पर्धा नगरचे कलावंत दरवर्षी राज्यात गाजवतात, मात्र महानगरपालिकेची सांस्कृतिक क्षेत्राबद्दल असणारी अनास्था आणि त्याला न मिळणारा राजाश्रय यामुळे शहराचं सांस्कृतिक वैभव धुळीला मिळण्याची दुर्दैवी वेळ आली आहे, अशी खंत किरण काळे यांनी बोलून दाखवली. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.